नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण ब्रॉयलर पक्षी पालनाबद्दल माहिती घेऊया. तर सगळ्यात आधी ब्रॉयलर पक्षी म्हणजे नेमके काय ते जाणून घेऊयात. कुक्कुटपालन व्यवसायात विशिष्ट प्रकारचे पक्षी मांस उत्पादनासाठी वाढविण्यात येतात. या पक्ष्यांचे मांस उत्तम प्रतीचे असते. ते साधारणतः सहा आठवड्यांमध्ये दोन पॉईंट पाच ते दोन पॉईंट सात किलोचे भरतात. या कालावधीत साधारणतः तीन पॉईंट पाच ते तीन पॉईंट आठ किलो खाद्य हे पक्षी खातात. यांची शारीरिक वाढ जलद गतीने होते. त्यांच्यामध्ये कमी खाद्याचे जास्ती मांसात कमी वेळेत रूपांतर करण्याची क्षमता असते. एक दिवसापासून ते विक्रीपर्यंत त्यांची तीन भागात विभागणी केली जाते: pre starter phase, starter phase आणि finisher phase. Pre starter phase ही शून्य ते दहा दिवसांची असते, स्टार्टर फेज अकरा ते बावीस दिवसांची असते आणि फिनिशर फेज बावीस ते बेचाळीस दिवसांची असते. ब्रॉयलर पक्ष्यांची प्रमाणीते. एक दिवसीय पिल्लाचे वजन पन्नास ग्रॅम. ब्रूडिंग कालावधी दोन आठवड्यांचा असतो. विक्रीचे वय चाळीस ते बेचाळीस दिवस. विक्रीपर्यंत सरासरी लागणारे खाद्य तीन पॉईंट पाच ते तीन पॉईंट आठ किलो. विक्रीचे वजन दोन पॉईंट पाच ते दोन पॉईंट सात किलो. एफ सी आर एक पॉईंट पन्नास ते एक पॉईंट पासष्ट. पिण्याच्या पाण्याचा सामू म्हणजेच पी एच सहा पॉईंट पाच ते सात पॉईंट आठ. पाण्याचा हार्डनेस साठ ते एकशे ऐंशी पी पी एम. शेडमधील आर्द्रता पन्नास ते साठ टक्के. शेडमधील तापमान अठरा ते चोवीस डिग्री सेल्सिअस. शेडमधील अमोनियाचे प्रमाण पंचवीस पी पी एमपेक्षा कमी पाहिजे. मरतुकीचे प्रमाण तीन ते चार टक्के. खाण्याची व पिण्याची मांडी साधारणतः चाळीस लहान पिल्लांमागे एक व पंचवीस मोठ्या पक्ष्यांमागे एक एवढे असावे. धन्यवाद.